नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे पिंपळगाव सराई येथे. तर सर्वप्रथम येथील शेतकरी यांचा आपण परिचय करून घेऊ. काका, तुमचं पूर्ण नाव सांगा
संजय किसन पाटोळे,
आणि पूर्ण पत्ता सांगा.
पिंपळगाव सराई, तालुका जिल्हा बुलढाणा.
तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण आज शेतामध्ये भेट द्यायला आलेलो आहे. तर हे जे शेत आहे काकांचं, तर याच्यामध्ये सोयाबीनवरती आपण मल्टीप्लायरच्या 3 फवारण्या केल्या आहे आणि त्या सोयाबीनच्या सोबतच तुरीला त्या फवारण्या झालेल्या आहे. तुरीसाठी आपण स्पेशल फवारणी केली का?
नाही,
जी सोयाबीनला केली तीच केली, म्हणजे असं वेगळी अशी फवारणी केली नाही.
तीच
आणि तूर खुडली एक वेळेस, तर बघू शकता अशा पद्धतीनं हे तूर आहे.
हा.
आणि या टाइमला मागच्या वर्षी तुमची तूर केवढी होती?
बस इतकलीच, टोंगळीत खाली.
टोंगळ्या इतकाली होती. आता तुमच्या खांद्यालोक गेलेली आहे तरी खुडलेली आहे. हे बघा, खुडून सुद्धा खांद्यालोक गेलेली आहे. तर सुरुवातीपासूनच व्यवस्थापन आहे, चांगलं व्यवस्थापन केलं आणि 3 फवारण्या केल्या. आणि खर्च पण कसा झाला काका?
खर्च कमी,
बाकी रासायनिकपेक्षा?
रासायनिकपेक्षा कमी.
रासायनिकपेक्षा खर्च कमी झाला. जवळपास 1-1 हजार रुपयाची फवारणी चालली होती तुमची.
हा, 1000-1200.
1000-1200 रुपयात पूर्ण 4-5 प्रकारचे औषधं, त्यात पण बुरशीनाशक वगैरे कीटकनाशक सगळे. मल्टिप्लायर 300 रुपयात 10 पंप या ठिकाणी 3 वेळा यांनी वापरले, तर त्याचा रिझल्ट आला. थोडंसं झाडाचे फुटवे दाखवाया. बघा, अशा पद्धतीनं काड्या आहे सध्या. आणि उभळ सुरुवातीला लागली होती पहिली फवारणी करताना, तर लगेच फवारणी लवकर घेतली आणि अजिबात उभळ या ठिकाणी नाहीये. पूर्ण प्लॉट असा एक सारखा आहे. तर या ठिकाणी म्हणायला हरकत नाही, पुन्हा एकदा मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.